कळतं का शिवण्या?
तर गाई, आता शिवन्या आहे ना, शिवन्याला पप्पांनी काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे. दाखव रे. हे बघा. हे असे सगळे सगळे वेगळे पॅन्डल्स येणार आहे.
पॅन्डल्स नाही आहे, मनी येते आणि त्याचं ते हे करायचंय इकडं.
तर हे ब्रेसलेट मम्मी बनवते.
हे थांब, आपले कलाकृती त्याच्यामध्ये आपले हे नाही, आता हे नाही टाकायचं, आता परत रिटर्न असं अशा पद्धतीने करायचं.
हे बघा, असं आहे ते.
थांब, तुम्हाला कळतं का?
हा, मग कळ ना मग आम्ही कुठं काय बोलतोय.
बघू शकताय, मस्त असं ब्रेसलेट शिवण्याचं रेडी झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने आणि तुम्हाला जसं आवडेल तसं असं ब्रेसलेट तयार करू शकतायत. तर असे सगळे मणी दिलेले असतात, बघू शकताय, वेगवेगळ्या शेपचे आणि वेगवेगळ्या रंगाचे. मस्त हार्ट शेप आहे, याला काय म्हणतात श्रेया, बो याला ना. तर खूप छान छान असे आहेत आणि बघू शकताय मस्त असं आता जस्ट आम्ही एक रेडी केलेलं आहे. तर किती छान दिसतंय है ना.
तनुला पण कर, तनुला.
तर मस्त आपण तनूला सुद्धा एक रेडी करूयात. चला श्रेया, एक तो धागा आहे तो काढून तिथून खालून.
ॲमेझॉन पण भेटतं हे पप्पांनी मला.
हां, तर यांनी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलं होतं तिच्यासाठी खास.
हॅलो फ्रेंड, आता 2 वाजले तर पप्पा आणि मी गेम खेळतोय, पण लाईट गेली आहे. बोर होत, खूप बोर होत आहे.
खूप बोर होतंय,
मम्मी काय बोलते, थांब दाखवते.
लय राग येतो या लाईटचा यार, खरं ना, खरंच. आणि नेमकं असं होतं उन्हाळ्याच्या दिवसात लाईट जाते आणि इतका कंटाळा आलाय बापरे, प्रचंड.
आमची काय, तुम्हाला एक गोष्ट बोलते हा. आमची दुपारी लाईट जाती, लगेच वापस येते, बंद चालू बंद चालू अशी असते.
शिवण्याला आलाय कंटाळा. शिवण्याचे केस आता मी वरती बांधून देणार आहे.
थांब शिव.
ओ आवाज नाही का
कोणीतरी एक कचरा फेकाय.
शिवण हे बघताय ती मी नेकलेस बनवले, बघू शकताय ते. म्हणजे त्याच्यात कसं असतं, मणी वगैरे देतात, हर एक पॅन्डल एक देतात आणि त्याच्याबरोबर एक धागा देतात, त्याच्यावर तो नायलॉनचा असतो वाटतं, स्टिकी असतो नाही का, असा इलास्टिक टाईप असा धागा असतो असा बघा.
तिसरा.
तर मी तिच्यासाठी छान असे बघू शकताय मस्त नेकलेस, तो दुसरा दाखवशील. आणि असं ब्रेसलेट तिच्यासाठी केलं आहे, त्याच्यात तुम्ही इयरिंग्स वगैरे काही करू शकतायत.
हा पहिला बनवलाय, हा पहिला बनवलाय, तुम्हाला दुसरा दाखवतो.
आता ती दुसरा दाखव. खूप छान छान असे हे होते त्याच्यामध्ये पॅन्डल्स.
हे दुसरा होता.
आणि एक हा हे एक पॅन्डल होतं त्याच्यामध्ये. तर आम्ही तिच्यासाठी मस्त असं तनूला एक नेकलेस, शिवण्याला एक नेकलेस आणि हा एक अजून एक नेकलेस, असे 3 नेकलेस, 2 ब्रेसलेट केले गेलेले आहेत. आणि त्यानंतर अजून भरपूर अजून असे मणी उरलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अजून 2-3 होतील, दोन तीन नाही दोन होतील नेकलेस छानपैकी आणि एखादं ब्रेसलेट होईल. तर हा नेकलेस बघा खूप छान असा विणला गेला आहे. आम्ही काल त्या दिवशी फिरायला गेलो होतो ट्रॅक रोडला वगैरे, जसं की आम्ही जातो ट्रॅक रोडला, तर तिकडं शिवण्याने गोळ्याचा हट्ट केला, तर मला गोळा खायचा आहे. तर तिकडं एक त्या ताईंनी विचारलं की खूप छान आहे गं, कुठून घेतला? म्हटलं अहो आम्ही घरी विणला आहे. तर म्हणजे तुम्हाला जसं हवं आहे तसे डिझाईनमध्ये तुम्ही हे करू शकताय. तर खूप छान आहे. तिच्या पप्पांनी तिच्यासाठी मागवलं होतं ॲमेझॉनवरनं. गप्प ना. <laughs> तर तिला फार आवडलेलं आहे. तर खूप छान आहे, मुलींसाठी तर नक्की खूप मस्त आहे, मला फार आवडलं आहे. आणि आता याचे सुद्धा तुम्ही काढून नको ना शिव, शांत बस ना. हे जरी मणी आता आपल्याला वाटलं की दुसरं आपण डिझाईन याची चेंज करावा, तर आपण हे काढून पुन्हा करू शकतो हे चेंज. तर खूप मला फार आवडलं है ना. शिव, तुला आवडलं का? जिच्यासाठी आणलं तिला आवडलं का नाही आधी विचारून घ्या. का गं? तुला आवडलं का? हां, तुला आवडलं का?
आवडलं मला.
बापरे, किती गरम होते, लाईट कधी येईल काय माहिती, प्रचंड गरम होते.
प्रचंड गरम होत आहे.
शिव
हा कडक.
हातपंखा, शिव शिव बुक ना तुझी अशी हवा मारायला
ओय Rupali, ओय सतीश.
द्या ना. चकली खायची मी कशी मागते,
नाही घाबरे. नाही नाही, तू कशी माहिती आहे का, तू कशी आहे, लहान मुलांच्या वरती म्हणजे त्यांच्यापेक्षा जास्त हट्ट तुझे असतात. चकल्या घ्या आणि कुरकुरे घ्या.
मम्मा.
द्या ना 10 रुपये द्या ना.
हट
अहो, पावसाचा मौसम आहे,
ए रुपाली,
हट.
चकली पाऊस पडला, चकली चकली चकली, अ चकली प्लीज.
चकली बिकली नाही आला, खराब होतं, पोट खराब होतं.
पाऊस पडतोय, पाऊस पडणार आहे आता, वातावरण बघ किती भारी झालेलं आहे.
अरे ते चकल्या कसल्या कसल्या तेलात ते अण्णा अण्णा घाम गाळतो त्या चकल्यामध्ये, तेलामध्ये कुठं.
प्लीज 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 चकली चकली
मम्मा.
नाही नाही,
प्लीज 10 रुपये
ए काय मुंडी.
प्लीज. मी कधी मागते का तुमच्याकडे?
चल मी जातो मग आता, मटन घेऊन येतो.
मग व्हिडिओ राहिला.
अरे तो तुझी व्हिडिओ बी पाहिजे आणि सगळंच पाहिजे, कसं का होणार?
प्लीज प्लीज चकली द्या ना, 10 रुपये द्या ना.
मम्मी मला चॉक दे.
चॉक नाही का पैसे?
कामा फजिती आहे का? फजिती आहे. तर आज आम्ही मटण करणार आहे, मी नाही खाणार आहे. पप्पा मला आणि शिवानाला फ्राईड राईस आणून देणार आहे.
कहाँ से आते ये लोग, कहाँ से आते?
आणून द्या ना, काय होतंय मग?
अरे
आणून हडका करताय?
नाही,
तर मी यांच्याकडून मागते 10 रुपये, पण मला हे काही 10 रुपये द्याय ना. तुम्हाला चकली खायची आहे.
चकली चांगली नसती शरीराला.
पप्पा एवढं काय मग आज ब्रेड आणलंय तुम्ही?
नाही चांगली असते.
4 वर्षानंतर ब्रेड आणला आमच्या घरात, 4 वर्षानंतर.
<laughs> 4 वर्ष नाही, येडे आती झालं.
आती झाले.
आती नाही, बरोबर आहे, वर्ष झालं असन.
मग ब्रेड चांगलं असतं का?
यांचं म्हणणं आहे
आज देव पावलाय घरात.
ब्रेड चांगला नसतो, तर यांनी आज सकाळी आणलाय. ते पण शिवानंदनी रिक्वेस्ट केली ते आज चीज ब्रेड खायचा. हे चीज नाही आणत, ब्रेड नाही आणत, त्यांना अवॉइड करतात. बोरमिटा पण नाही आवडत, आवडत नाही म्हणजे त्यांचं म्हणणं आहे ते चांगलं नसतं.
आ काय हा, राहू दे.
पप्पा, तुम्ही घेऊन जाणार होते ना मला
तर बाकीच्या अजून बऱ्याचशा गोष्टी, टोमॅटो केचप पण ते म्हणतात चांगला नसतो, शेजवान चटणी पण चांगली नसती, मेयोनीज पण चांगला नसतो, तरी त्यांनी आज मेयोनीज आणलं नाही.
नाही बघ, पाऊस किती जोरात आहे.
तर अशा काही गोष्टी आहेत तर त्यांना अजिबात आवडत नाही, खूप राग येतो. आतासुद्धा मी त्यांना म्हटलं मला 10 रुपये द्या, मला चकली खाऊशी वाटते. लहानपणीची आठवण एक छान वाटतं जरा खायला. आम्ही लहानपणी स्कूलमधून बाहेर निघालो का असं एक एक रुपयाच्या अशा त्यावेळेस की 2-3 येऊन जायच्या चकल्या, मला वाटतं 5 येऊन जायच्या का काय काय माहिती, लक्षात येत नाही, पण यायच्या चकल्या खूप छान आणि ते आता मिळतात ना तर ते भारी वाटतं जरा. ओ आहे का 10 रुपये द्या ना खरंच.
नाही पैसे.
अहो द्या ना, मला यांच्याकडे हट्ट करायला आवडतो खरंच, लहान बाळासारखा, कारण की नवऱ्यामध्ये वडिलांचं रूप असतं.
फोन पे आहे ना, कर ना फोन पे. फोन पे आहे ना, कर ना फोन पे. नाही, सॉरी,
नाही असतं असतं.
नवऱ्यामध्ये भावाचं रूप असतं.
हे मूर्ख भावाचं नसतं मूर्ख. एक मुलगी ना नवऱ्यामध्ये वडिलांना शोधते तिच्या, तर माझा वडील आहे इथं. ओ
पप्पा
ए दे, ए दे माय 10 रुपये दे, द्या द्या
मंदिर बना नहीं भिखारी पहिले आ गए.
द्या द्या.
मंदिर बसल्याने भिकारी हाजीर पहिले असं येते.
नाही
5 रुपयाचे माझ्याकडे सुट्टे तेवढेच आहे. आगे जाओ.
ए बघ ती फिरती रे.
त्याला पैसे कुठे गेले पैसे? 5 रुपये दिले आहे, आता कोण आणून देईल? कारण की आपण जेव्हा खाऊशी वाटतं पण आणायला जाऊ नाही वाटत, कारण की म्हणतील एवढी मोठी बाई चकल्या खाते, त्याच्यामुळे जाऊ नाही वाटत. आता मला बशीला लावावं लागतं श्रेयाला किंवा शिवला, आणि श्रेया तर जायलाच मागत नाही, श्रेया दुकानात अजिबात जात नाही, माझी शिवच आहे ती दुकानात जाते. तर आता बसलो होतो, आज सकाळपासून लाईट गेलेली आहे, आज सकाळपासून लाईट गेलेली आहे, आलेलीच नाही. दुपारी प्रचंड गरम होत होतं, इतकी चिडचिड झाली.
ए सकाळपासून कुठं?
थोडं आता फ्रेश झाले, संध्याकाळचं वातावरण थोडंसं आता आभाळ आलेलं आहे. रोज संध्याकाळी असंच आभाळ भरून येतं, पाऊस येतो थोडाफार, पण प्रचंड गरम होते. घरात लाईटसुद्धा नाही, लाईट गेलेली आहे, मी टॉर्च लावलेली आहे. तर बघू आता डॅडीने सांगितलं हे जे चालले आता मटण आणायला, तर काही रील्स वगैरे शूट केला, तर हे म्हणताय चला संध्याकाळी पाऊस पडायच्या आधी मटण घेऊन येतो, म्हणजेच की आज संध्याकाळी मटण दालच्याचं प्लॅनिंग आहे. डॅडी आम्ही तिघं.
जेजुरीला जाऊया.
जेजुरीचं कॅन्सल झालं, तर आम्हाला उद्या जेजुरीला जायचं होतं पण ते कॅन्सल झालं. ॲक्च्युली आजच जायचं होतं सॅटर्डेला, आज आहे सॅटर्डे, तर आज डे काय
उद्या एकादशी. एकादशी.
हां हां दुसरं उद्या एकादशी असल्यामुळं तो प्रोग्राम कॅन्सल झालेला आहे. आज जायचं होतं पण उद्याचं केलं होतं, पण कळालं की एकादशी आहे म्हणून तो पण कॅन्सल झाला आहे. तर बघूया जेजुरी खंडेराव महाराजांचं जेव्हा बोलवणं येईल त्यावेळेस आम्ही जाऊ. तर त्या व्लॉगमध्ये मी सांगेल आम्हाला जेजुरीला का जायचं आहे, तर तो व्लॉग तुम्ही बघाल <laughs> त्यावेळेस जेव्हा शूट करेल मी त्यावेळेस. चला तर मग आता साहेब चालले आहेत मटण आणायला.
बाबा भात पण आणणार आहे.
तर मटण आणायला साहेब चाललेत.
आता नाही, रात्री ना म्हणजे.
आता मटण दालचा बनेल रात्री, बघू आता. मटण दालच्याला तर तसं काही मिक्सर वगैरेची गरज पडत नाही, तर करून टाकू आम्ही मटण दालचा. आणि ह्या मुली आमच्या घरात असं आहे, मटण जर असलं तर मुली मटण खात नाही. तर बघू शकताय मस्त असा पाऊस सुरू झालेला आहे. श्रेया पण बसली आहे, मी पण बसलेले आहे आणि शिवकडे का. तर पाऊस सुरू झालेला आहे मस्त असा. तर लाईट काय अजून आलेली नाही आहे. गाडी रस्त्याने इतक्या गाड्या जातात ना. तर पाऊस सुरू झालेला आहे मस्त असा आणि बसलो आहोत आम्ही इकडं मस्त. लाईट पण अजून आलेली नाहीये. हे गेलेले मटण आणायला आणि पावसात आता अडकून गेले असतील. वाढलं, जोरात आला ना, जोरात आला. काय
काय चाललंय?
इथं अंधारात स्वयंपाक चाललेला आहे.
अंधारा सगळ्यांना वाटत असं ना अंधार आहे, लाईट एवढूशी आपल्याकडं, पण ही लाईट छोटी लाईट लावली.
किती अंधार असू द्या तरी, किती अंधार असू द्या तरी खाणं सोडणार नाहीत आम्ही.
मटन मसाला, मटन मसाला.
लवकर याच्यासाठी करून ठेवतोय म्हणजे नंतर थोडं फ्री बसता येतं.
ते मॅगी मसाला फेकून टाक.
नाही राहू दे हो.
पास्ता मसाला हे फोडलेला आहे
पास्ता आहेच नाही पप्पा, पण यूज काय करणार आहे?
राहू दे, राहू दे, राहू दे.
ठेवून द्या. बरोबर बोलले पप्पा, पास्ता आहेच नाही.
नाही आणणार आहे बाबा, उद्या आणणार आहे.
तर सारखा मी दाखवू द्या मला काय चाललंय, दाखवू द्या.
काय?
आता हे काय बनतंय?
मटन,
थोडं हलू का त्याला, दाखव पीस.
मटन दालचा आहे. आता आधी मटन शिजवून घेतोय. रेसिपी तुम्ही बघितलेलीच आहे. आता मटन आधी शिजवून घेतोय.
आणि इथं हे काय,
इथं तिथं सूप आहे तो.
कोणतं सूप आहे
हा इथं भगुरा भात.
Rupali, हे चिकन मसाला तुम्ही फोडला.
सांगा पप्पा, काय हे? चायनीज सूप आहे.
Chinese soup.
बस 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 बस. पीस द्या ना, पीस कशासाठी? मम्मी चॉप्सी,
ए, दोन वाट्यांमध्ये काढा श्रेया.
चॉप्सी.
मिलेगी मिलेगी, चॉप्सी भी मिलेगी सबको. तेव्हा तिथं पिशवी ती आणली.
यामध्ये पप्पांनी भात आणलेला आहे, तो माझा नाही.
हा ग बाई, कोण खातंय? तूच खा.
तुम्ही तुमचा दालचा खायचा. पप्पा पीस अजून आहे एक एक नाही ना पप्पा, मग एक तरी द्या मला अर्ध.
सगळ्यांना येते. दोनच आहे ना. एक एक मला, एक मम्मीला.
दाखवा.
तर चॉप्सी
किती वाटेल ना?
तर हे चॉप्सी या आणि बसूया पुढे. अरे लाईट 6:30 वाजले.
बघा ना, अंधार पडेल.
हा पीस आहे, सॉरी एवढूसा पीस आहे.
खिडकी बंद करून ठेवली.
मस्त ना मोसम आणि त्याचबरोबर मस्त सूप, मांचाव सूप. आम्ही तिघ जण बसलो प्यायला. एक लाईनशीर तुम्ही बघू शकताय. आणि सूप पितोय. लवकर स्वयंपाक पण करून घेते, कारण की लाईट आज सकाळपासून आलेली नाही खरंच. तर इतकं कंटाळा आलेला आहे खरंच ना. आज आलं की नाही कंटाळा? गरमीने परेशान झालेलो आहोत आम्ही.
मला घाम पडते मला, लय घाम पडते मला.
हा हा, हे बघ घाम पडतोय. तर शिवण्या तर पूर्ण आज दिवसभर बाहेरच खेळते. तर आम्ही पितो सूप, मस्त मोसमचा मजा घेतो, घरात बसून मस्त एन्जॉय करतोय. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत, तरी अजून लाईटीचा पत्ता नाही. आमचा स्वयंपाक पण झालेला आहे, तरी आम्ही सगळे बोर होत आहोत. श्रेया पण बोर होतीये, शिवण्या पण बोर झाली. खेळून खेळून किती खेळणार, तरी
मला क्वार्टरला जायचंय,
तिला जायचंय क्वार्टरला.
पण काका काकू नाही येत आहे.
ते नाही येणार आहे आज बेटा, कॅन्सल झालंय ते. नेक्स्ट सॅटर्डे संडेला येतील. शिव रडत राहणार आहे. अजून लाईट आलेली नाही आहे, खूप कंटाळा आलाय, बोर होतंय. तर कसा वाटतोय आजचा व्लॉग?
बापाकडून 2 ओनली 2 रुपीज बापाकडून माग.
छोटासा व्लॉग होणार आहे, तर नक्की कमेंट्स करून सांगा.
तू बोलला तर देईन ते.
फायनली लाईट आलेली आहे आणि बरोबर 7 वाजता लाईट आलेली. जी सकाळची लाईट गेलेली होती 7 वाजता आली. आणि त्याचबरोबर आता आम्ही आंबे खायला सुरुवात केलेली आहे लाईट आल्याबरोबरच. तर इथं बघू शकताय मस्त असा हापूस आंबा आणलेला होता, यांनी पेटी आणलेली होती. तर आता आम्ही आंबे खातो. शिव इथं आंबे खाऊ राहिली, बघू शकताय. छान आहे, गोड आहे ना आंबा?
खूप खूप आहे.
खूप मस्त आहे खरंच, खूप छान असा गोड आंबा आहे. गोड आहे का हो? मस्त आहे ना, गोड आहे. <laughs> श्रेया तोंड बघ. तर चला मग, कसा वाटला आजचा आमचा ब्लॉग?
मी आज खूप हॅपी आहे.
हा काय
मी आज खूप हॅपी आहे.
खूप हॅप्पी आहे का?
लाईट आली.
लाईट आली. सकाळपासून इतके परेशान झालेलो होतो आम्ही, खरंच काय सांगू.
एवढं प्रचंड गरम होतं.
गरम होत होतं.
प्रचंड.
<laughs> किती गोड बोलते बघ. तर खूप गरम होत होतं बापरे आज दिवसभर. तर आता लाईट आलेली आहे. तर लाईट यायच्या आधीच आम्ही दोघांनी मिळून, माझ्या अहोंनी मिळून आम्ही दोघांनी मस्त मटण दालचा केलेला आहे. मी भात केला आहे. तर असं मिळून जुळून लवकर स्वयंपाक करून घेतला आहे. तर आता जेवण वगैरे करू आणि मग या व्लॉगचा एंड इथंच करते. बाय बाय, भेटूया परत पुन्हा नवीन छानशा व्लॉगमध्ये. आणि व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. Okay, bye bye. ओ bye bye bye.
Bye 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 bye.
Shiv पण बाय करते. शिव बाय.
ये काय केलं ना?
बरं, श्रेया पण बाय करते. बाय यूट्यूब फॅमिली, भेटूया पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये.